नाही तिथं कोण आमदारापर्यंत गेलंच नाही, आलेच नाहीत.
मागच्या काही दिवसापूर्वी ते इथं आलेले.
मंडप इथं घातला होता.
बर.
घातल्यानंतर येतील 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 सर्व लोक जमा झाले होते वस्तीतले की मुद्दा मांडायचं की आपल्याला पाणी उचलायला ही झाली पाहिजे भरपाई, नुकसान भरपाई भेटली पाहिजे.
ओके. बरोबर.
पण काही सुद्धा झालं नाही. आमदार साहेब आलेच नाही तिथे.
मध्यंतरी तर त्यांनी पेपरला बातमी दिल्या की ह्या बोगद्यात त्यांनी पाहणी केली, काम उरकत आलंय.
काहीच पाणी केलं नाही, काहीच पाणी केलं नाही.
आता किती काम राहिले नक्की?
ते आलेच नाहीत,
अहो, कलेक्टर आले, SP आले होते.
काय नाही, अफवा इथे हे नुसते.
कोणच आले नाहीत, कोणच आले नाही.
नाही नाही, मग त्यांनी जे फोटो काढून पाठवलेत, मग दाखवलेत, मग नेमके कुठले इथले का?
हा, ती इथले नाहीत, इथले ना तिकडं खाली कुठंतरी असेल, पण तिकडं करून उद्घाटन काहीच उपयोग नाही.
बर. बर.
महत्वाचं उद्घाटन पाणी इकडून येतंय, उद्घाटन
बरोबर.
आता हे तोंड आहे बघा मोर.
इकडं झालं पाहिजे.
पण मला काय म्हणायचं दादा, मग इथल्या स्थानिकांना आमदार बरोबर घेऊन लोकांशी चर्चा नाहीत करत?
हा, काही सुद्धा चर्चा केली नाही, इथं आलेच नाहीत. लोकांना काय सांगितलं सुद्धा नाही आमदार साहेबांनी.
गाव कुठलं आहे?
नवलेवाडी म्हणजे तीन वाड्या आहेत इथं, नवलेवाडी म्हणून.
नवलेवाडी. किती क्षेत्र आहे साधारण?
साधारण क्षेत्र काय सांगू शकत नाही,
बर.
किती गावांचं आहे बाधित, जे ज्यांचा जमीन वापरली गेली ह्या कामासाठी, अशी की नवलेवाडी?
एवढं काय त्याच्यातलं नॉलेज नाही,
म्हणजे त्यावेळी शेतकऱ्यांनी ह्या जमीन देताना तसं काय लेखी टाकी काय झालेलं का?
काय नाही, काय काय नाही, काय नाही.
काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही.
म्हणजे विचारलं तरी का शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना आम्ही तेव्हा लहान होतो, त्यामुळं त्यावेळेस काय माहित नाही, पण आता
हा हा.
फसवणूक केली हो,
चालूच आहे. ज्यावेळेस हा
फसवणूक केली.
फसवणूक बाबा. काय नाही, तुम्हाला मोबदला मिळेल, मग ते सगळ्यासाठी होते.
सगळ्यात जास्त इथं फसवणूक जास्त झाली. कंत्राटदार येणार, एवढं देतो तेवढं देतो, मिळतील तुम्हाला.
ओके.
आज कंत्राटदार काम करणार आणि निघून जाणार. आता मध्ये बाबर साहेब होते, काम हे केलं, एवढं माणसानं चुतिया बनवलं ना त्या माणसानं, सगळं काम टोटली केलं, भरपाई आज भेटेल उद्या भेटेल, गेला आलाच नाही.
बर.
आणि त्याच्या जाग्यावर मध्ये आलता, ही आता टकला आहे का नाही म्हणजे चष्मेस, ती आलं आणि ह्यांनी काम सुरू केलं, कुणालाही विचारलं नाही काम सुरू करतोय म्हणून.
हा हा. बर. पण आता ह्या ठिकाणी ह्या बोगद्यातलं जे मटेरियल निघतंय ते नेमकं कुठं जातंय काय?
मग हे असंच उराळायचं ना.
ही दिसना का, ही वावरं पडीक आहेत, आमची वावरं लेवल करून देतो.
बर.
बाबर साहेब आहे का नाही तो, त्यांनी हा जो माल आहे का नाही तो तिकडं पण उराळा, ह्या वावराने उराळा, हे आम्ही तयार केलेत नंतर.
हा. बर बर बर.
हो हा, जमिनी ह्या वावरात उराळला आणि लेवल ही ढिगारा दिसतोय का नाही, ह्याचे लेवल करायचे पैसे आमच्याकडून घेतलेत त्यांना.
हा, आणि हिथनं आता तुम्ही कुठं आलाय?
का तर आमच्या जमिनी चांगल्या होत्या, आम्ही दिलं, आम्ही दिलं.
खालनं आता खाल्लं वस्त्याची लागत्या रोडच्या कडला वस्त्या येते का?
हो, रस्त्याला आला.
हिथनं डंपर आम्हाला एक टन का नाही 450 रुपयाला आमच्यात आणून देणं उराळा आहे इकात, म्हणजे आमचा हाती जाऊन आम्हाला इकत माल दिल्यावर झालाय.
कुठं? त्या डोंगराच्या अलीकडे पर्यंत विकत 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 माल ह्या बोगद्यातून आम्हाला त्यानं उराळलाय.
हा हा
म्हणजे
ट्रक गणी 450 रुपये.
हा.
कुठंतरी. आणि मग आमदार म्हणतात की आम्ही मान खटावला, आता पाणी आणलं किंवा काय.
इतकी बेमानदारी झाली की नाही, आमदार वगैरे काही नाही याच्यात, कोणी सुद्धा आलं नाही इथं.
कोण नाही काय.
एवढी बेमानदारी झाली का नाही, फक्त इथं मीडियाच पाहिजे होती.
हे
मीडियाला आजपर्यंत कुणी सांगितलं नाही का तर आमदार साहेब मोठे आहेत, त्याच्यामुळे आमदार साहेब काय ना काय करतील, पुढं पाऊल टाकाय गेलं तर.
असं झालेलं आहे सगळं.
म्हणजे इथली लोक दहशतीखाली आहेत.
दहशती खाली आहेतच, दहशती खाली आहेत.
नाही, मला एक सांगा,
आणि ही चार दोन जे आहेत का नाही, ती पैशासाठी पुढं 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 करतात. त्यांना त्यांनी दिलं. जी आता तुम्ही नॉलेज आहे, तुमच्याकडं नॉलेज आहे, आहे का नाही?
बरोबर.
तर तुम्हाला जेवढं नॉलेज आहे तेवढं तुम्ही पैसे काढून घेतलं, आम्ही हे करीन, आम्ही ह्या लोकांचा काही त्यांनी विचार केला नाही, पैसे काढून घेतले.
कुणाचं काय नाही.
हा, बाकीच्यांची स्वतःची जमीन आहे ही सगळी. ही आज जी ह्या जमिनीत उभा राहिला का नाही, ह्यांची जमीन आहे.
आम्ही मालक आहे.
किती तुमचं किती क्षेत्र आहे?
ही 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 क्षेत्र आहे का नाही, ही ही सरळ त्या खडीपर्यंत ही क्षेत्र.
असं वर गेलं.
किती एकर आहे साधारण?
2004ला ज्यावेळेस काम चालू झालं, ही रस्ता आहे, हा रस्ता इकडून होता आणि इकडून होता, ती पलीकडे आमची जमीन आहे.
ओके. ओके.
हा, इकडून इकडून वाहनं जायची, माल भरून इकडून जायचा आणि इकडून यायचा. ही क्षेत्र सगळी पडीक होती.
ओके.
एवढं पैसे देतो, तेवढं पैसे देतो, सगळं चुतिया बनवलं ह्यांनी.
आता काय शासनाकडे काय मागणं आहे तुमचं?
शासनाकडे मागणं एवढ्याच आहे, आम्हाला मोफत पाणी उचलण्यास परवानगी द्यावी. आणि जोपर्यंत म्हणजे 2004 पासून आजपर्यंत 2024 आजपर्यंत जमिनीचा मोबदला आम्हाला भेटावा.
ओके.
आमचं क्षेत्र गेलेलं जे आहे
गेलेल्या जमिनीचं
बरोबर, 100%.
ते राहू दे की, जे गेले हा काम करा काय नाही.
आमच्या कामाबद्दल आमचं कुणाचं काय नाही, पण आज 25 वर्ष झालं ही कंपनी इथं आहे, आहे का? 25 वर्षात एवढं सगळं पूर्ण काम केलं
कंपन्या येतात, ही कंपनी एका कंपनीला विचारायला गेलं ती कंपनी नव्हती, तुम्ही त्या कंपनीकडे जा, दुसरी कंपनी येणार, त्या तीच सगळं तीच भेसळ एकच, फक्त कंत्राटदार वेगळा.
ओके. ओके.
बाबरसाहेब कोरेगावला गेलं, इथं दुसरंच ती ही येऊन कंत्राटदार आला,
ओके. ओके.
म्हणजे ह्यांचे सकाळी एकच, पण बरं दुसऱ्याला लावायचा.
एकच फक्त दुसऱ्या. ही काय म्हणतात त्यांच्याकडून तुम्ही करून घ्यायला पाहिजे होतं. आज ही ढिगारा तसंच आहेत, ही आजचं ढिगारा आहेत, ही मागल्या कामाचं ढिगारा, ही आजचं ढिगार नाही, मागल्या कामाचं.
हां,
काय सांगाल शासनाकडे? काय तुमचं एकंदरीत शासनाला तुमचं म्हणणं पोचवायचं आहे?
शासनाकडं
आमचं काय म्हणणं आहे की आता मला सांगा, हे आता आज अजूनामध्ये कॉन्क्रीट केलं, मान्य आहे का नाही?
काय काय म्हणणं आहे? हां.
पाणी तर काय राहणार आहे का? बरं, आज ह्यो भाग कसला आहे, सगळा दगडाचा आहे, पूर्ण आहे, ह्यात पाणी राहू शकतं का?
बरोबर. नाही.
नाही. येणार पाणी सगळं कुठे जाणार आहे? खाली जाणार आहे. हे तर मान्य आहे का नाही?
बरोबर.
मग ह्याने काय केलं पाहिजे बाबा, काय नाही, एक दोन चार बांधार आपलं पाणी साठण्यापेक्षा 10-10 फुटाचं बांधार टाकावं तर.
10-10 फुटाचं, 10-10 फुटाचं, जेणेकरून कंबर एवढं तरी,
बरोबर.
हां, की साहेब मग लय नाही, एक महिनाभर त्याच माणसाला मागच्या कुठल्या तरी उपयोगी यावा.
जेणेकरून इथले लोक कुठे पाण्याला जाणार आहेत. पहिला ओढा होता, ओढा असता तर ठीक आहे, आम्ही पाणी उचलू शकलो असतो, वर पाणी होतं. आता खाली गेलं, इथं विहीर आहे, विहिरीला जाऊन बघा पाणी थोडंसं आहे, त्याच्यात उपासता येत नाही, विहिरीच्या खाली बघत आहे.
आता 60 फूट बघता गेला.
आम्ही काय करायचं? विहिरी खोल न्यायला आमच्याकडे एवढे पैसे आहेत का?
थोडक्यात नवलेवाडीच्या ज्या शेतीच्या क्षेत्राला पाणी मिळावं, 2004 सालापासून आजपर्यंतचा जो मोबदला आहे, तुमचं जे नुकसान झालंय
हां हां हां,
भेटलं पाहिजे.
त्याचा मोबदला मिळावा, नुकसान भरपाई मिळावी आणि तोपर्यंत तुम्ही हे काम बंद पडलेलं आहे ते असंच तुम्ही सुरू ठेवणार असं थोडक्यात तुम्हाला म्हणायचं आहे.
हां, बस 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 बस, दुसरं काय नाही, काय
काम बंदच ठेवणार.
आम्हाला जेवढ्या मागण्या आहेत ना ते सरकारनं आमच्या पूर्ण कराव्यात.
पण
असे किती शेतकरी आहेत ते?
साधारण?
अहो अख्खं गावच म्हणावं लागेल.
किती किती लोकसंख्या आहे?
प्रत्येक प्रत्येक जणाची एक ना एक, एक ना एक, एक दीड एक दीड एकर आहे.
मग इकडल्या पण बाजूला तेवढीच जमीन गेली आणि इकडं पण तेवढीच जमीन आहे.
ओके, म्हणजे अख्ख्या गावातील लोकांचा हा प्रश्न झालेला आहे निर्माण.
हा, एक दीड एक दीड एकर आहे. हा, अख्ख्या गावात
हा,
मग समजा
ते काय म्हणते ते, ही जर पाणी गेलं खाली बरं जाण्याचा पण नाही विषय, पण ह्याचा आपला फायदा व्हायला पाहिजे का नाही? मग ह्यातनं आपल्याला काय आहे तेव्हा?
इथं काहीच फायदा नाही. पाणी सरळ येणार, सरळ जाणार.
कायच फायदा आहे मला सांग.
आता तुम्ही बघू शकता इथं जरा गाळ आहे, पण इथं पुढं जावा आणि बघा, सरळ पाणी खाली जाणार. इथली लोक काय करणार?
यांनी सगळा जे एक
भाऊ ऐका माझं, आता निवडणुका तोंडावर आलेत आणि ह्या नेत्यांना काही करून पाणी आम्ही तुमच्यासाठी आणतोय किंवा आणलंय असं दाखवायचं आहे आणि
हा हा,
बस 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 चालू आहे ते त्यांची.
त्यासाठी ते म्हणजे ऐका ना, ते त्यांच्या पद्धतीनं काम करून घेणार किंवा त्यांचा तसा प्रयत्न राहील. मग तुम्हाला जर तुमचा विचार किंवा तुमच्या मागण्या त्यांनी नाही न मान्य करता काम सुरू ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही नवलेवाडीकर काय करणार आहे नेमकं? काय कराल?
काय करणार आता? काम चालू चालू न द्यायचं नाही ना.
काय करणार आहे ते ज्यावेळेस म्हणजे आम्ही ठरवण, आम्ही ठरवलंय, पण ते मीडिया समोर काय सांगू शकत नाही. पण ते आम्ही काय करायचं ते करू, आमच्या प्रयत्नातून जे काय करायचं ते करू. काल एक जणाला फोन लावला होता सातारमध्ये, तो काय म्हटला माहिती आहे का, काम बंद पाडण्यास तुमचा काय संबंध आहे?
मग ही कुठली भाषा आहे?
काय संबंध आहे?
ही भाषा कुठली?
मग
जमिनीत
कोणाला फोन केलेला तुम्ही?
मी नंतर सांगू
कुठल्या साहेबाला केला होता?
हे पत्रकार आहे का?
शकतो का नका? नाही नाही, पत्रकार नाहीये.
नाही, साहेबच साहेबच साहेबच.
राजकीय?
सातारवरचा साहेब होता, कलेक्टर होता की त्याच्या हाताखालचा होता काय माहित नाही. तो डायरेक्ट आम्हाला काय म्हटला, तुमचा काय संबंध आहे? आम्ही डायरेक्ट त्यांना सांगितलं संबंध काय आहे इथं आल्यानंतर सांगतो. त्यांना दाखवू शकतो आम्ही एवढा आम्हाला त्रास झालाय, आम्ही एवढा त्रास सहन केलाय, आम्हाला पाणी नाही, शेती वाळून गेली.
म्हणजे
ते त्यांना
काम पूर्ण झालंय, बोगदा झालाय वाटतंय तुम्हाला काय?
पुढं गाळ आहे, वड्याचं पाणी आहे ना, त्याच्यामुळे ते गाळ आहे.
गाळा आता विषय कसा झाला, हे गाळ काढला का नाही की विषय क्लोज झाला ह्यांचा. हे काय परत इकडे फिरकत नाही ते काय नाही.
नाही, पण बोगदा झालाय पूर्ण अखंड.
झाला आहे, मोर गेलेला आहे काम पाक.
पुढचं काम झालेलं आहे, फक्त ओढ्याची जी वाळू आहे ती बोगद्यात गेलेली आहे.
काम बंद केल्यापासून तुम्ही शासकीय अधिकारी सोडलं किंवा कॉन्ट्रॅक्टर सोडला तर तुम्हाला राजकीय कोणी म्हटलं का का बा बंद पडलं किंवा कोण आलं?
कोणच आले नाहीत, कोणच नाही.
नाही नाही, तसं कोण नाही, काय नाही.
फक्त काल फोन केलता, मला पण आठवना फोन कुणाला केलता, तो डायरेक्टच म्हटला की तुमचा काय संबंध आहे काम बंद पडायचा. आम्ही म्हटलो काय, तुम्ही इथं या, मग आम्ही सांगतो आमचा काय संबंध आहे. आमच्या जेवढ्या नुकसानकी झाल्या तुम्ही डोळ्यानं बघा ना. तुम्ही पण आज शेतकऱ्याच्याच घरात ना आलाय ना, तुम्हाला पण कळवळा काहीतरी असेलच ना.
बघा साहेब जरी झाला तरी गरिबी.
2 मिनिटं.